नमस्कार मित्रांनो, मी सचिन कापुरे, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आहोत लोणार सरोवराच्या काठावरती आणि दिवाळीचा सांज पाडव्याचा कार्यक्रम, एक संगीत, एक भावगीत, भक्तिगीत, एक सुंदर अशी मैफिल आपण आज लोणार येथे बघणार आहोत. तर बघूया कसा आहे हा कार्यक्रम. दीपावलीनिमित्त लोणारच्या इतिहासात पहिल्यांदाच मी लोणारकर टीम, मैत्री कट्टा व निसर्ग फाउंडेशन आयोजित सांज पाडवा या कार्यक्रमाचे आयोजन लोणार येथे करण्यात आले. लोणारवासियांनी मोठ्या उत्साहाने या कार्यक्रमाचा मोठ्या संख्येने येऊन आनंदही लुटला. श्री छत्रपती शिवाजी महाराज उद्यान येथे सायंकाळी हा कार्यक्रम घेण्यात आला. स्वरकुंज संगीत विद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अनिल सोनुने उकळीकर वाशिमचे व टीम यांनी हा कार्यक्रम यांच्या सुमधुर शास्त्रीय भक्तिगीताने, भावगीतांनी अशा शब्दसुरांनी सजवला. अतिशय सुमधुर आवाजात अनेक गाण्यांची ज्येष्ठ नागरिक व जनतेने मनतृप्त केले. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन करून झाली. संचालन जितेंद्र घुले यांनी केले. अतिथींचे स्वागत मी लोणारकर टीमच्या चमूनेही केले. आभार प्रदर्शन निसर्ग फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले. या कार्यक्रमाला अनेक ज्येष्ठ नागरिक व संगीतप्रेमी उपस्थित होते. अतिशय सुंदर व सुमधुर हा कार्यक्रम झालेला आहे. कार्यक्रमाची सुरुवात प्राचार्य डॉक्टर अनिल रामकृष्ण सोनुने, ज्यांनी लोणारच्या इतिहासात संगीताला एक उजाळा दिला होता. त्यांचा संगीत क्लास लोणार ठिकाणी होता. आता सध्या ते वाशिम येथे आहेत. तर त्यांनी या कार्यक्रमाची सुरुवात केली. प्राचार्य प्रवीण अ जोशी यांनी तर सहगायक विवेक काळे, कुमारी प्रीती पाठक, कुमारी दिशा वानखेडे, पखवाज श्री संतोष शिंदे, तबला ओंकार पाठक, राम बारटक्के, हार्मोनियम शिवा लांडगे यांनी कार्यक्रमाला रंगत आणली. कार्यक्रम सुरुवात झाल्यापासूनच खूप सुंदर असा एक लय निर्माण झाला होता.
आ आ आ वेदा नाही नाही कळला. ठेविले हात कटेवर, उभय ठेविले हात कटेवर, पुतळा चैतन्याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. परब्रह्म.
स्वरगंगेच्या काठावरती वचन दिले तू मला. स्वरगंगेच्या काठावरती वचन दिले तू मला. गतजन्मीची भूल सापडे, गतजन्मीची भूल सापडे, ओळखले का मला? स्वरगंगेच्या काठावरती वचन दिले तू मला. वदलीस तू मी सावित्री, वदलीस तू मी सावित्री, शकुंतला मी मी दमयंती, वदलीस तू मी सावित्री, शकुंतला मी मी दमयंती, नाव भिन्न परी नाव भिन्न परी, मी ती प्रीती, चैतन्याचा पूर ते धवा, चैतन्याचा पूर ते धवा, गंगेला पातला. स्वरगंगेच्या काठावरती वचन दिले तू मला.
अफाट जगती जीव रजकन, तुवे निखळता कोठून मिलन. अफाट जगती जीव रजकन, दुवे निखळता कोठून मिलन. जीव भुकेला, जीव भुकेला, हा तुझा वाचून जन्मामधुनी पिसाट फिरता, जन्मामधुनी पिसाट फिरता, भेट घडे आजला. स्वरगंगेच्या काठावरती वचन दिले तू मला. गत जन्मीची खून सापडे, गत जन्मीची खून सापडे, ओळखले का मला. स्वरगंगेच्या काठावरती वचन दिले तू मला. नामा भवे गजाननाच्या संकट जाई माघारा, गण गण गणात होते, गण गण गणात होते.
गण गण गणात होते, गण गण गणात होते.
पदतीर्थाचे प्राशन करिता, पदतीर्थाचे पाशन करिता, मुखी झळकले हासू. पदतीर्थाचे प्राशन करिता, आ पदतीर्थाचे प्राशन करिता बघून कुणाचे हळवे ओठ स्मरावे, या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, या जन्मावर. रंगांचा उघडून या पंखा सांज कुणी.
स्वयंप्रकाशी तू तारा, चैतन्याचा गाभारा, भर पंखातून स्वप्न उद्याचे, भर पंखातून स्वप्न उद्याचे, झेप घे रे पाखरा, उजळून घे साधका मन मंदिरा, ते जाणे उजळून घे साधका मन मंदिरा, मन मंदिरा, मंदिरा. नी नी सा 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 नी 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 सा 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 नी नी सा सा रे रे सा सा नी द प म प म प म प म प म प नी द प म ग रे म ग रे सा नी सा नी रे सा रे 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 म प नी द प नी नी सा रे. आ.
तराना कधी मंत्राचा भास दिवाना, सूर सुना कधी केविलवाना, सूर सुना कधी केविलवाना, शरणा
परब्रह्म हे भक्तासाठी, मुखे ठाकले भीमे काठी. परब्रह्म हे भक्तासाठी, मुखे ठाकले भीमे काठी. उभा पंढरीचा कानडा राजा पंढरीचा, वेदा नाही नाही कळला वेदा. हा नाम्याची खीर चाखतो, चोखोबाची गुरे राखतो. पुरंदराचा हा परमात्मा, पुरंदराचा हा परमात्मा, वाली दामाजीचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरी.
सख्या रे झिनी झिनी वाजे वीणा, झिनी झिनी वाजे वीणा. कधी खटका कधी रुसवा लटका, छेडी कधी प्राणांतिक घटका, कधी लटका कधी रुसवा लटका, छेडी कधी प्राणांतिक घटका, कधी जीवाचा तोडून लचका, कधी जीवाचा तोडून लचका, घेते फिरत कठीण, घेते.
करत कठीण सख्यारे, झिनी झिनी वाजे बीन, झिनी झिनी वाजे.
व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. मी सचिन कापुरे, मी लोणारकर टीम, लोणार.